आजच्या व्हिडिओमध्ये आपण mirchi bhaji बनवणार आहोत आणि तेही अगदी परफेक्ट. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा पाव मिरच्या घेतलेली आहे आणि ह्या कमी तिखटवाल्या बारीक मिरच्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यांना कापून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व मिरच्यांना कापून घ्यायचं आहे. या प्रकारे अशी एक कट मारून घ्यायची आहे फक्त. सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. सर्व मिरच्या या प्रकारे कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण या मिरच्यांना फ्राय करून घेऊया. अगदी जास्त फ्राय करायचं नाही आहे, थोडं थोडंच फ्राय करायचं आहे. बघू शकता या प्रकारे. तर आता आपण ह्या सर्व मिरच्या काढून घेऊया. जास्त फ्राय केलेल्या नाही आहेत, बघू शकता तुम्ही. या प्रकारे आपल्याला ह्या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या मिरच्यामध्ये थोडी मिरची पावडर टाकायची आहे, कारण ह्या मिरच्या तिखट राहत नाही, म्हणून आपण याच्यामध्ये चवीपुरती थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचपेक्षाही कमी, आणि थोडासा मीठ टाकलेला आहे. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पावडर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता या मिरच्यांना बाजूला ठेवायचं आहे. आणि इथे मी हा बेसन घेतलेली आहे, बेसन पण अर्धा पाव घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडासा मीठ टाकलेली आहे चवीनुसार, अर्ध्या चमचपेक्षा कमी, आणि अर्धा चमचपेक्षा मिरची पावडर कमीच टाकलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे, म्हणजे कलर छान येते. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ओवा टाकूया. ओव्याला छान असं क्रश करून टाकायचं आहे, म्हणजे छान अशी चव येते. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे मीडियम कन्सिस्टन्सीचा बेटर आपण तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी सोडा टाकलेली आहे, बेकिंग सोडा. आणि बघू शकता या प्रकारे हा बेसनचा बेटर घटच ठेवायचा आहे, एकदम पातळ करायचं नाही आहे. आता ह्या ज्या फ्राय केलेल्या मिरच्या आहेत त्यांना या बेसनमध्ये डीप करायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं डीप करायचं आहे आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायचं आहे. आणि फुल गॅसवरच ठेवायचं आहे, फुल ते मीडियम, स्लो नाही करायचं आहे. स्लो केल्याने म्हणजे जो बेसन आहे तो तेल पितो, म्हणून मीडियम ते हाय गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता या कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे आपण मिरच्या टाकून घेऊया, म्हणजे mirchi bhaji टाकून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही mirchi bhaji बनवून घ्यायची आहेत. मिरची बेसनमध्ये डीप करताना मिरचीच्या अवतीभोवती म्हणजे पूर्ण बाजूने हा बेसन लागलं पाहिजे याची दक्षता घ्या. आता बघू शकता झालेले आहे mirchi bhaji आपण काढून घेऊया. जे आपण आधी टाकलेले होते ते छान असे फ्राय होत आहेत. आता या तिघांना थोडं आणखीन फ्राय होऊ देऊया. बघू शकता आता तिन्ही मिरची भजी छान असे फ्राय झालेले आहेत आणि हे खूप क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता.
छान असे क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकता. आता हे सर्व बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व मिरची भजे बनवून झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक मिरची भजा कापून दाखवते आणि बघू शकता बाहेरून किती क्रिस्पी आणि आतमधून किती सॉफ्ट झालेला आहे बघा. क्रिस्पी आणि सॉफ्ट आणि स्पंची झालेला आहे आणि मिरच्या तर आधीच फ्राय झालेल्या होत्या. तर खूपच चविष्ट बनतात ही mirchi bhaji, खूपच कुरकुरीत बनतात आणि आतमधून छान असे सॉफ्ट बनतात. तर एकदा तरी ही mirchi bhaji नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.